अकोले तालुक्यातील सर्वात मोठा बैल बाजार म्हणजे बांबळ्याचं राजूर. याच बैल बाजारातून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांनी बैल खरेदीसाठी एक नंबरची शर्यतीची व छकडेही पसंत केले करून बैल खरेदी केले. त्यांच्या समवेत यावेळी देवळे गावातील व इतर गावातील कार्यकर्ते तसेच अंगरक्षक राहुल घोटे, भाऊ घोटे, मोहन बोऱ्हाडे, जानकू घोटे पहिलवान, सोमा घोटे पाटील, पांडू घोटे, छबुराव घोटे, वाल्हू शेळके, कैलास शिंदे, सोपान जोशी, बाळूआप्पा केदारे सरपंच, मारुती वारे हे देखील उपस्थित होते. पंढरपूर व काष्टी या व अशा वेगवेगळ्या बाजारातून निवडक बैल खरेदी करून म्हसा यात्रेत दरवर्षी या बाजारामध्ये देवराम लांडे हे सहभागी होत असतात. त्यांची ही सलग पंचवीस वर्षांची अखंडित परंपरा असून यावर्षी देखील म्हसा यात्रेला त्यांचा व त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत सहलीसाठी सहभाग होणार असून त्यांचे सध्या याच यात्रेसाठी जोरदार तयारी सुरू असून या म्हसा यात्रेला देवराम लांडे यांच्याकडून येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूला व शेतकऱ्यांना चहापाणी व जेवणाची राहण्याची उत्तम व्यवस्था केली जाते व करमणुकीचे कार्यक्रम देखील ठेवले जातात.
मन बापस या बा तुम्ही.
कोण आहे मालक?
नाही आलेच लाटे साहेब. या पुढं बसा.
पैशाला येता का तुम्ही?
काय द्या बरं का वर चांगले आहेत.
पुढे धाव पुढे मारते आला भेटू जाऊया. पुढे मारते नाही बरं, पुढे रे. आता लावून ए सरपंच या इकडे. पहिले उचलून उचलून ठेवायचं बैल थोडं.
जा म्हणलं आता तुम्ही गेले म्हणजे आम्ही पाहिजेत ना.
आवडा. थांबा का थांबा.
खऱ्या अर्थानं आज आदिवासी पुणे जिल्ह्याचा आदिवासी वादळ देवराम शेठ लांडे साहेब यांनी आपल्या या ठिकाणी स्टॉलला भेट दिलेली आहे, या प्रदर्शनाला स्टॉल दिलेले आहे. सर्व शेतकऱ्यांना ते भेटलेले आहेत आणि या ठिकाणी आपल्या डांगी वळूंचं जे प्रदर्शन आहे त्या ठिकाणी त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला भेट दिलेली आहे. आणि असाच एक शेतकरी माणूस, जो माणूस अवणी करतो, जो माणूस कापणी करतो, जो माणूस खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना जाऊन बांधावर भेटतो, असे आमचे देवराम शेठ लांडे साहेब आदिवासी वादळ या ठिकाणी आज राजूरमध्ये त्यांचं भव्य आम्ही स्वागत केलेलं आहे. आणि आपल्या जनरल इन्शुरन्सच्या या स्टॉलला पण आज खऱ्या अर्थानं त्यांनी भेट दिलेली आहे आणि ह्या अपघात विमा पॉलिसी शेतकऱ्यांना त्यांच्या हस्ते वाटप पण झालेलं आहे. त्याबद्दल देवराम शेठ लांडे यांचा आमच्या जनरल इन्शुरन्स कंपनी आणि राजूर ग्रामपंचायतच्या वतीने आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, स्वागत करतो.
खरं तर रामदास भोजने साहेब गेल्या अनेक वर्षापासून पंचवीस तीस वर्षाचे आमचे मित्र आणि मुंबईला ते खरं तर सर्व्हिसला असल्यामुळे एक मोठा मॅनेजर म्हणून त्यांनी खरं तर मुंबई या ठिकाणी नोकरी केली आणि आमची मैत्री अशी जीवाभावाची मैत्री. आदरणीय तुमच्या आमच्या सर्वांचा कुलदैवत आदरणीय पितर साहेबांच्या खरं तर तालुक्यामध्ये ते आहेत आणि आम्ही नेहमीच कुठल्याही कार्यक्रमात आम्ही दोन्ही कार्यकर्ते आदरणीय पितर साहेबाचे आणि आज या ठिकाणी खरं तर आम्ही आता सुद्धा साहेबांच्या पुण्यातील आम्ही आलो होतो, पण त्या वेळेला सुद्धा साहेबांची भेट झाली. आणि खरं तर भोजने साहेब जर म्हटलं तर एक जीवाभावाचा मित्र आणि एक जीवाच्या पलीकडं आणि म्हणजे रक्ताच्या पलीकडं नातं जपणारं हे रामदास भोजने साहेब आज खरं तर या ठिकाणी आलो. त्यांच्या इथं या ठिकाणी आम्ही इंदूरचं उद्घाटन माझ्या हस्ते केलं.
इन्शुरन्स
माझ्यासोबत कार्यकर्ते आमचे खरं तर जुन्नर तालुक्यात आले, आम्ही सगळे कार्यकर्ते तुम्हाला आम्ही साहेब धन्यवाद देतो.
शेतकरी
आपली मैत्री अशीच राहो. तुम्ही खूप मला प्रत्येक काळात मदत केली आहे. तुम्ही आज एवढे मोठे अधिकारी असून सुद्धा आपली मैत्री कायम ठेवले, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. धन्यवाद.
एक
काय काय महाराज आहे का
सर, जय हिंद, जय जवान, जय किसान. मी रिटायर्ड एक सर्व्हिसमॅन उमेश हांडे, राहणार कोतुळ, अकोले तालुका. आणि आमची संस्था Venkateshwara cooperative power and agro limited ही संस्था आहे सर.
काय आहे?
याच्या माध्यमातून ही जी अगरबत्ती गाईच्या गिरगाईच्या शेणापासून बनवलेली. जय जवान, जय
जय किसान.